नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पाच हजार, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरीची आवक सत्तेचाळीस हजार तीनशे पन्नास नगांची, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगरची आवक होती चौदा हजार पाचशे नगांची, कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त नऊशे रुपये प्रति शेकडा. पाटणची आवक होती नऊ हजार नगांची, कमीत कमी दर होता सोळा रुपये आणि जास्तीत जास्त अठरा रुपये प्रति नग. खे- पुढील बाजार समिती आहे खेड. खेडची आवक होती सात हजार नगांची, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये प्रति शेकडा. राहताची आवक होती आठशे पन्नासच नगांची, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति नगापर्यंत होती. आणि पुढील बाजार समिती आहे काळमेश्वरची आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूरची आवक होती आठ हजार एकशे अठ्ठावन्न नगांची, कमीत कमी होता एक हजार आणि जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपये प्रति शेकडा. जळगावची आवक होती चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती एक लाख सहा साठ हजार सहाशे पन्नास नगांची, कमीत कमी होता आठ, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नग. पुणे खडकीची आवक होती अठराशे पन्नास नगांची, कमीत कमी दर होता सात आणि जास्तीत जास्त तेरा रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरीची आवक होती आठशे पन्नास नगांची, कमीत कमी सात, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती नागपूर आवक होती तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती सहाशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर होता एक हजार आणि जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. वडगाव पेठची आवक होती बाराशे नगांची, कमीत कमी दर होता बारा आणि जास्तीत जास्त होता पंधरा रुपये प्रति नग. भुसावळची आवक होती नऊच क्विंटलची, कमीत कमी दर होता तीन हजार आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. कामठीची आवक होती तेरा क्विंटलची, कमीत कमी दर होता दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.